Jalgaon जिल्ह्यातील यावल आदिवासी एकात्मिक प्रकल्प कार्यालयात 5 मार्च रोजी आदिवासी एकात्मिक प्रकल्प अंतर्गत शासकीय आदिवासी वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांनी 4 तास ठिय्या आंदोलन केले. प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांना मोर्चाची पूर्वकल्पना असताना देखील यावल प्रकल्प अधिकारी पवार हे मीटिंगच्या नावाखाली जळगाव येथे गेल्याने आंदोलनकर्ते विद्यार्थी कमालीचे संतप्त झालेत. प्रकल्प अधिकारी यावल व जिल्हाधिकारी जळगाव यांना मोर्चा असल्याची माहिती असताना सुद्धा जाणून बुजून आजच्याच तारखेला मीटिंगचे आयोजन का केले, असा संतप्त सवाल यावेळी विद्यार्थ्यांकडून उपस्थित करण्यात आला. शासकीय आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या विविध समस्यांसंदर्भात विद्यार्थी हे प्रकल्प अधिकारी आदिवासी एकात्मिक यावल यांना निवेदन देणार होते, परंतु निवेदन देतेवेळी प्रकल्प अधिकारी कार्यालयात उपस्थित नसल्याने विद्यार्थ्यांनी 4 तास ठिय्या आंदोलन करून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. या आंदोलनात आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह व आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह जळगाव येथील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा सहभाग होता. निवेदनात अशा मागण्या करण्यात आल्या की एकात्मिक आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासनद्वारा संपूर्ण महाराष्ट्रात आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थी विकासासाठी DBT योजना सन 2018 पासून सुरू झाली आहे. आदिवासी विकास विभाग शासन निर्णय दिनांक 11 नोव्हेंबर 2011 नुसार शासकीय आदिवासी वसतिगृहात विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सुविधांमध्ये सुसूत्रता आणण्याबाबत सुधारित नियमावली ही आजच्या महागाईच्या काळात देय असणारी सोयसुविधा अपुरी पडत आहे. मात्र आज घडीला 8 वर्षाचा काळ लोटला असून सुद्धा विद्यार्थ्यांच्या समस्यांची सोडवणूक होण्याऐवजी त्यात खूप वाढ झालेली आहे. शासन निर्णयमध्ये सुधारणा करण्यात यावी व सध्याच्या काळात महागाई निर्देशांकामध्ये झालेली वाढ लक्षात घेता विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मूलभूत सोयी सुविधांमध्ये वाढ करण्यात यावी. यावेळी नलाराम रंगा पावरा, पंकज उदयसिंग पावरा, शरद नामदेव माळी, कवी अल्ताफ सलीम तडवी, अर्जुन दयाचंद पावरा, भरत पावरा, पवन पाका, जितेंद्र ठाकरे पावरा, तुषार निलेश वसावे, बावरा विल्या यांच्यासह अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.